काँग्रेसला ओपन हार्ट सर्जरीची गरज आहे असं आम्ही म्हणत नाहीये, तर हे विधान काँग्रेसचेच माजी आमदार आणि नेते करतायत. तेही चक्क पत्र लिहून सोनिया गांधींना पक्षात मूलभूत बदल करण्याची गरज असल्याचं सुचवतात. खरं तर सध्या देशभरात काँग्रेसची सुरू असलेली पिछेहाट, मग महाराष्ट्र असो, बिहार असो किंवा इतर राज्यातील निवडणुका झाल्यानंतरची पक्षाची गंभीर होत चाललेली स्थिती असो, खरं तर अनेक नेत्यांनी अशा भावना व्यक्त केल्यात. या पत्रातून नेतृत्व, संघटनात्मक रचना आणि निर्णय प्रक्रियेवर थेट प्रश्न उपस्थित करण्यात आले असून केवळ वरचे वरचे बदल नाही तर आतून मोठे सुधार करावे लागतील असा इशाराही त्यांनी दिलाय. कोण आहेत हे आमदार? खरंच काँग्रेसला ओपन हार्ट सर्जरीची गरज आहे का? नेमकं पत्रात काय म्हणले याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. नुकताच बिहारच्या निवडणुका पार पडल्या. बिहार जिंकण्यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केले खरे, पण हा काही काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला नाही, त्यामुळे पक्षाला फारसं यश मिळालं नाही. खरं तर काँग्रेसला बिहारमध्ये केवळ 5 जागांवर समाधान मानावं लागलं. ही परिस्थिती काही नवीन नाही, कारण यापूर्वी अनेक राज्यांमध्येही काँग्रेसला सातत्याने अपयश आले. या सलग पराभवामुळे आता काँग्रेसच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. त्यामुळेच की काय पक्षातील काही माजी आमदार नाराज झाले असून त्यांनी थेट सोनिया गांधींना पत्र लिहिले. या पत्रात नेमकं काय म्हणले, असं काय घडलं आणि काँग्रेसमधील अंतर्गत अस्वस्थता किती वाढली, कोण लिहिलं हे पत्र, चला यावरच आता बोलूयात. तर ओडिशातील बारबाटी कटकचे माजी आमदार मोहम्मद मोकियामनी यांनी 5 पानी पत्र 8 डिसेंबरला सोनिया गांधी यांना पाठवले. या पत्राची प्रत राहुल गांधी यांना देखील पाठवली आहे. खरं तर कनिष्ठ न्यायालयाने भ्रष्टाचार प्रकरणात दोषी ठरवल्यानंतर त्यांना 2024 ओडिशा निवडणूक लढवण्यास बंदी घालण्यात आली होती आणि त्यानंतर यांनी आता हे पत्र लिहिले आणि या पत्रातून ओडिशातील सलग 6 पराभव, लोकसभा निवडणुकीत झालेले 3 पराभव याच्याबद्दल खंत व्यक्त करून बऱ्याच गोष्टीवर त्यांनी उहापोह केलाय, पत्रात लिहिले. आता याबद्दलच आपण थोडंसं विश्लेषण करूया की पत्रात नेमकं त्यांनी काय म्हणले. पत्राच्या सुरुवातीलाच मोकीम यांनी लिहिलंय, मॅडम, आज मी आपल्याला फार दुःखाने हे पत्र लिहितोय. बिहार, दिल्ली आणि हरियाणामधील अलीकडचे निकाल हे फक्त निवडणूक हरवल्याचं उदाहरण नाहीये, ते काँग्रेस पक्ष आतून कमकुवत झाल्याचं चित्र दाखवतात. सतत चुकीचे निर्णय घेतले गेले, योग्य दिशा देणारं नेतृत्व उभं राहिलं नाही आणि सगळी जबाबदारी काही मोजक्याच लोकांच्या हातात गेली. याचा थेट फटका पक्षाला बसलाय. वेळी जर डोळे उघडले नाहीत तर जी काँग्रेस आपल्याला वारशात मिळाली आहे ती आपण हळूहळू गमावू. म्हणजे सतत चुकीचे निर्णय घेतले गेले आणि सगळी जबाबदारी काही मोजक्याच लोकांच्या हातात दिली गेली असं मोकीम का म्हणतात, यामागं कारण आहे आणि प्रश्न उपस्थित होतो. खरं तर मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे जेव्हा काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली तेव्हा पक्षातील अनेक नेत्यांना हा निर्णय मनापासून मान्य नव्हता अशी चर्चा होती. हे असंतोषाचं वातावरण आजही वेगवेगळ्या रूपात दिसून येतं. काँग्रेस आणि भाजपमधला एक मोठा फरक इथं स्पष्टपणे जाणवतो. काँग्रेस पक्षात आजही वरिष्ठ अनुभवी नेत्यांनाच प्राधान्य दिलं जातं, तर भाजपमध्ये युवा नेतृत्वाला पुढे आणण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न दिसतो. कर्नाटकात मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेला संघर्ष असो, राजस्थान असो किंवा छत्तीसगड मधील अंतर्गत वाद असो, असे प्रश्न वारंवार समोर येतात.
खरं तर नेतृत्वाबाबत स्पष्टता नसणं आणि निर्णय काही मोजक्याच लोकांकडून होणं हेच या सगळ्याचं मूळ कारण असल्याचं मोकीम पत्रातून सूचित करतात. आणि म्हणूनच मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षपदाबद्दल बोलताना पक्षातील अंतर्गत अस्वस्थता आणि दिशाहीनता त्यांनी ठळकपणे मांडली आहे. मोकीम म्हणतात, मल्लिकार्जुन खरगे हे अत्यंत अनुभवी आणि ज्येष्ठ नेते असले तरी आजच्या तरुण पिढीशी ते जोडले जाऊ शकत नाहीत. आज देशात 35 वर्षाखालील तरुणांची संख्या सुमारे 65% अधिक आहे, पण काँग्रेसचं नेतृत्व या तरुणांच्या भाषा, प्रश्न आणि अपेक्षा समजून घेताना मागं पडते असा त्यांचा आरोप आहे. याच कारणामुळे पक्षाचं नेतृत्व आणि तरुण कार्यकर्ते, नेते यांच्यात मोठी दरी निर्माण झाली. ही दरी इतकी वाढली की ज्योतिरादित्य शिंदे आणि हेमंत बिस्वा शर्मा यांसारखे सक्रिय, महत्वाकांक्षी तरुण नेते काँग्रेसमध्ये स्वतःला अडकल्यासारखं वाटू लागले. पक्षात आपली दखल घेतली जात नाही, निर्णय प्रक्रियेत स्थान मिळत नाही आणि नेतृत्व ऐकत नाही अशी भावना झाल्यामुळेच शिंदे यांनी 2020 मध्ये आणि शर्मा यांनी 2014 मध्ये काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला असं देखील मोकीम यांनी या पत्रात सूचित केले. अर्थात त्यांनी कारणच सांगितली आहेत की काँग्रेस हळूहळू मागं का पडते. थोडक्यात काय, तर काँग्रेस जर तरुणांना समजून घेऊ शकली नाही, तर त्यांना पुढे आणू शकली नाही, तर असे आणखी नेते पक्ष सोडत राहतील हा इशाराच मोकीम यांनी या पत्रातून दिला. खरं तर मोकीमांचा हा मुद्दा आहे की तो सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ते असं म्हणतात की काँग्रेसमध्ये सध्याचं जे नेतृत्व आहे, मग ते राहुल गांधी असू देत किंवा पक्षाध्यक्ष असू देत, नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वेळ देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि निर्णय घेण्यापर्यंत पोहोचणं जवळजवळ शक्य झालंय, म्हणजे अशक्य झालंय. पत्रात त्यांनी स्वतःचंच उदाहरण दिलंय. ते म्हणतात की राहुल गांधी यांची भेट घेण्यासाठी ते जवळपास 3 वर्षापासून प्रयत्न करतायत. 3 वर्ष हा काही कमी काळ नाही आहे, लक्षात घ्या. आणि इतका काळ उलटूनही गेला तरी त्यांना भेटीची वेळ मिळालेली नाहीये. म्हणजे काय, तर ते सांगतायत की ही तक्रार माझी एकट्याची नाहीये, देशभरातील अनेक कार्यकर्त्यांनी, नेतेही हाच अनुभव घेत आहेत. त्यामुळे असं त्यांना वाटतं की पक्ष नेतृत्व कुठेतरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतंय, त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या जात नाहीयेत आणि त्यांच्या सूचना गांभीर्यानं घेतल्या जात नाहीयेत. खरं तर आता हे सगळं पत्र वाचल्यानंतर एक मोठा प्रश्न उभा राहतो की काँग्रेस पक्ष आज वृद्ध नेतृत्वाच्या कचाट्यात अडकलाय का? पक्षाला नेतृत्व हवा, नव्या चेहऱ्यांची गरज आहे, पण जेव्हा जेव्हा तरुण काम करणारे नेते पुढे येतात तेव्हा त्यांना वरिष्ठांनीच आवर घातलेला दिसतो. म्हणजे प्रत्येक राज्यात अशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. परिणामी तरुण नेतृत्व कुठेतरी डावललं जात आहे. स्थानिक पातळीवर मेहनत करणाऱ्या नेत्यांकडे केंद्रीय नेतृत्व दुर्लक्ष करते अशी भावना वाढत चालली आहे. वायनाडमध्ये देखील लोकसभा निवडणुकीच्या वेळी असं चित्र दिसून आलं की प्रियंका गांधी यांच्या दौऱ्यावर अनेक काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. काहींनी तर या दौऱ्याला जाणीवपूर्वक अनुपस्थिती दर्शवली होती. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या काळात अनेक नेत्यांनी कार्यकर्त्यांना दाबलं गेलं. प्रचाराची महत्त्वाची जबाबदारी आहे ती न मिळाल्यामुळं असंतोष वाढला आणि त्याचाच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसून आला आणि काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप आणि इतर पक्षांची वाट धरली. खरं तर अशी अनेक उदाहरणं देता येतील आणि या सगळ्या कारणांचा उल्लेख मोकीम यांनी त्यांच्या पत्रातून केला. आता प्रश्न इतकाच उरतो की काँग्रेसच्या या घसरणीमागं खरंच ही कारणं आहेत का, की आणखी दुसरी कारणं आहेत? आणि या मोकीमांच्या पत्राबद्दल तुमचं मत काय?
काँग्रेसला खरंच ओपन हार्ट सर्जरीची गरज आहे का? काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.